या आयटक लागून आता खूपशे प्रश्न आसात कदंबा फक्त कामगाराचे पण जे प्रश्न जे असतात जकांक ते लागू जातात जनजागृत जाय जनतेक लागू जाय या दृष्टीच्या हे आजचे प्रेस कॉन्फरन्स स्पेशली आपला आम्ही स जानेवारी दोन हजार तेवीस तारखे नोटीस दिल्ली आणि खूपशे प्रश्न हायलाईट केले कामगारांचे प्रश्न बशीचे प्रश्न डेपोचे प्रश्न जो सवलती कामगारांना मेळपासपो जा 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 विविध जाविध जा। प्रश्नांचे जा सरकारांना नोटीस दिली आणि त्याच्या उपरात लेबर कमिशना मुखार सरकारनं सांगले की बाबा हे प्रश्न जे असतात ते जेन्युअन प्रश्न आणि त्याला लागून आम्ही हे प्रश्न बेगीतल्या बेगीन बेगी बेगी मिटयतात आणि काय ना काय बरं समजोता जातो आणि त्याप्रमाणे लेबर कमिशनरांतू फुडाकार घेतलो मॅनेजिंग डायरेक्टर ऑफ द कॉर्पोरेशन चेअरमॅन ऑफ द कॉर्पोरेशन या सगळ्यांनी फुडाकार घेऊन सांगले की आम्ही हे प्रश्न मिटयतात आता झालं किंवा आजुनिक प्रश्न कामगारांच्या थेट उरल्यात कामगारांचे प्रश्न थेट उरल्यात एक पहिला प्रश्न असा कामगारांचा कदंबो की आमचा जो प्रोविडंट फंड जो असा पहिलीच्या कामगारापासून तो अचानक कमी केला कायद्या भायर वचून कमी केलो आणि टुवेल पर्सेंट जो जातालो पहिलीच तो अकस्मात बदलून कावलाचेर हाडून आमचे पहिले क्रॉस टुवेल पर्सेंट ते हेजेर केले त्याचा कंट्रोल लेबर कमिशन मुखार आशिल्लो आता वेज बोर्ड आमकां लागू केलो जो दोन हजार सोळा वेज बोर्ड लागू तो आमकां मदीं लागू केलो स्वर्गीय मनोहरबा पर्रिकरांन त्यांना आणि सांगले की आपण एरियाज दिता आणि एरियस तो देऊ कमी ना जवळ जवळ एकोणचाळीस महिन्याचा एरियस अजूनही आमचं पेंडींग आह मनोरबाब पर्रिकर गेल्या उपरांत आम कमीत कमी दहा ते पंधरा मिटींग मुख्यमंत्र्याकडे झाल्यात एक्य मिटींगे ना आपण इमिजिएटली इम्प्लिमेंट करता मॅनेजींग डायरेक्टर ऑफ द कॉर्पोरेशन जनरल मॅनेजर बाकीच्या या युनियना मधी कितलश मिटींगो हो। बोर्डाचे जे बेनिफीट काळपटा एरियस मिळप सगळ्यात मोठा मोठ्या हे अग्रीमेंट जर लेबर आज आजपर्यंत तिसरं चौथो पाचव सवो वेतन आयोग जे झाल्यात ते कामगारांमधी युनियनामी आणि लेबर कमिशनर मुखार आणि कदंबाचा मॅनेजमेंट ह्यांच्या बरोबर करार कारण प्रत्येक वेज बोर्ड जो असा तो कदंबा आनी तो अजूनपर्यंत अग्रीमेंट जो ना भाजपची uh, गजाल म्हटल्यार कोणूच आम्ही हे करिना म्हणना मॅनेजींग डायरेक्टरांना आता हे जाय दा कायदेशीर जनरल मॅनेजर सांगता गोंयचो मुख्यमंत्री सांगता ट्रान्सपोर्ट मिनिस्टर सांगता पण हे प्रयत्न करना ज्या ज्या टायमार कामगार किती के केलीं आनी कितें प्रॉब्लेम केलो की इमिजिएटली येतात जस्ट गीव अस सम टायम दियात आज पर्यंत आमी ह्यो गजाली ऐकत असतात आता सगळ्यांत मोठा प्रश्न जर झाला कदंबाच्यो कदंबारशे फ्लीट टोटल फोर हंड्रेड फीट दिस इज वेरी व्हेरी इम्पॉर्टंट जब्लीक आणि प्रत्येक जण गोय इनवॉल्व्ह जाता एक महामंडळ आमचं माननीय आदले मुखेलमंत्री प्रतापसिंग राणेन केले जेणे पहिरूच पंच्याऐंशी वर्षा आपली कंप्लीट केल्या त्यांनी स्थापन केले हे महामंडळ आणि ह्या महामंडळात आज चारशे फिटी जशी असारशात हंड्रेड अँड एटी फोर बसी वेरी इम्पॉर्टंट स्क्रॅप केल्या डेपो वाइज जो स्क्रॅप जाल्यात सो so, आता जवळ जवळजवळ दोनशे सोळा बशी असतात आणि तो दोनशे सोळा आणि एक वर्ष द्याड वर्षा भीत सगळ्या स्क्रॅप जातल ह्या मार्गावर जवळ जवळजवळ कदंबा चलता जे अडीचशे बशी जाय हे त्यांना खबर असा बजेटरी प्रोव्हिजन तिने करून घेव तो जाय पण मॅनेजमेंटच्या हातून मातू लक्ष ना सो so, आमचं एक डिमांड असा की इमिजिएटली दोनशे पन्नास नव्या बशी आम्हाला जाय रेग्युलर एक चारशे कित्याक ह्यो हारशातल जवळ जवळ एकशे सत्त्याण्णव बशी जो आसात त्यो इस्कॉलांनी चलतात सो आता जर अडेचशे बशी त्यो जर एकशे सत्त्याण्णव जर इस्कॉलांनी चलल्यो असत तर रस्त्यावर कदंबाची बस जाऊ मांडावळ उरपाची ना सो आमचे मत आसा इनडायरेक्टली वेदर गव्हर्नमेंट इज प्लानिंग टू परमनंटली क्लोज ऑन कदंबा कारण आज तिणी फाटल्या दारांतल्यान खुबश्यो गजाली चालू केल्यात आसा की आम्ही हजे पहिली बी माझी बस स्कीम केली त्यापोज केला प्रायव्हेट ट्रान्सपोर्टरांना हे दिवप तो दिवप सवलती आता कोणाच्या तकलेल्याच्यान येतात ह्याच्या फाटल्यान आमक काय खबर का ना इलेक्ट्रीक बसी हाडल ज्या इलेक्ट्रीक बसीचे आज कदंबचे कंडक्टर असतात पण सगळे ड्रायव्हर भायले सगळ्या गजाली भायल तेजे इनकम भायले आणि ते सध्या हत्ती झाला व्हाईट एलिफंट तो कितल्यो धावतात त्यांचे रेम्युन्युरेशन कितले त्यांचे उत्पन्न कितले येता दे आर लॉस इन प्रॉफीट ह्या कोणूच करपाक करणूच जबाबदारी घेना सो आमचे म्हणणे असा कीएफ जो इलेक्ट्रीक बसी एक मधी प्रचार की युनियन कामगार इलेक्ट्रीक बसीक ओपोज करतात ना वी आर नॉट अगेन एनवायरमेंटल हे आमचं पूर्ण पाठिंबा असा इलेक्ट्रीक बसी पण तो कदंबान मालकी हाडच्यो त्यो कदंबान प्रोक्युअर करच्यो आणि हेजेर कदंबा महामंडळान परमनंटली चलोवच आणि हेका लागून आमचे खर गव्हर्नमेंटाकडे हे आशिले आणि प्रत्येक को वेळी कोणूच हेची जबाबदारी घेणार मधीच ते बरे बरे रूट जे आता गाडो शिर्डी फूल होता मुंबई रेल्वे गाडयो फूल होता असे दोन चार पाच रूट जे असे ज्या जा, जाग्याचे रेग्युलर कदंबा बशी चलताल्य परमनंटली ते रूट ते काढून प्रायव्हेट कॉन्ट्रेक्ट कामगारांना दिल्यात कॉन्ट्रेक्टाच्या बशी घातल्यात हेतूनच्या कदंबाच्या कोणाक फायदो असा हे आम्ही नको सरकारान हे उक्त करचे पब्लिकली की कि तेतूनच्यान कितले रेमन्युरेशन येता जे रूट परमनंटली इंटरस्टेट रूट जे आशिल्ले शिर्डी सारखे मुंबई वचणारे पुणा वचणारे हार्डली आता एक दोन रूट आमचे आसा त्योय गाडयो हो जो आसा त्या रुटाचेर तो ते चेंज करिना म्हणजे की तो गाडयो हो सारख्या ना आनी ते प्रायवेटायज करपाचे सो कदंबा अशी एक शक्ती आता आमचे म्हणणे की जे लोक कदंबा इनडायरेक्टली मारून हे प्रायव्हेट ऑर्गनायझेशन करी मांडाळ काढत तेतूनच्यानूच म्हाका आम आमकां दिसता युनियनाक कामगारांक दिसता की कदंबा मारतलो जाल्यार कांय व्यवस्थित प्लानिंग भितरल्यान काय काय लोक चलता हाजेर सरकारान गोंयच्या मुख्यमंत्र्यान बरी जाणविकाय घेवची मॅनेजींग डायरेक्टर थंय बरो असा जो या गजालीचे तेणी पळोचे की बाबा हे कदंबा महामंडळ चलतले जाल्यार एकशे चौद्याऐंशी बशी स्क्रॅप जाल्या आता ऑलरेडी वन एटी फोर बसी चार पाच डेपोचे मिळून स्क्रॅप जल आहात ज्या आता फुडल्या हेतुच्या तो रस्त्यार असा सो so चारशे बशी रिक्वयरमेंटाच्या बाहेर इतकं स्क्रॅप काढून दोनशे बशी कडेन काढून हे चलतले का ना स्क्रॅप म्हणजे तो स्क्रॅप करप्याच लायक आशिल आणि एक दोन वर्णात तो जातल इव्हीएम हे आता इलेक्ट्रॉनिक बशी प्रायव्हेटात दिल्या बरे बरे मेजर रूट जे आता ते प्रायव्हेटात दिल्या सो इनडायरेक्टली आमचे म्हणणे असा की हे मेंटेन करतो झाल्या हे असा बजेटरी प्रोवि सध्या आता बजेट येता गोव्हर्मेंटाचे दोन तारखेच्यान गोवा गौ... गोव्हर्मेंट ऑल्सो तितू कितीतरी प्रोव्हिजन करचे जुतल्यान कांय कर काहीतरी बशी जो असतात दोनशे अडीचशे बशी जो आमकां जाय ते आम्ही विचारलेले फावटी सांगा येस आम्ही ह्या म्हयन्या शंबर घेतले फुडले तीन महिन्याने आम्ही शंभर बसी पूण आजून अजूनपर्यंत एका वर्स झाले एकूय नवी कदंबाचे हेजेर आयिल्ले ना कामगारांचे प्रश्न असतात द इशू ऑफ द वर्किंग क्लास इज ऑलवेज देअर दे हॅव नॉट साईन आफ्टर इम्प्लिमेंटेशन ऑफ सेव्हन पे द अग्रीमेंट विथ द लेबर कमिशनर विच इज बायंडींग जो जाऊ दे हॅव नॉट गिव्हन द एरियस आवर मेन डिमांड टुडे ऍज अ वर्किंग क्लास अँड वर्कर्स इज दॅट इमिजिएटली साईन द सेटलमेंट इमिजिएटली देर इज नो टाईम बार गिव्हन टू एनी गव्हर्नमेंट आ एनी मोर एज फार द लेबर इशूज आर कन्सर्न इमिजिएटली आफ्टर सायनिंग द एग्रीमेंट इफ द एरियर्स इज देअर ऑलमोस्ट थर्टी नाईन मंथस कामगारांचा एरियर्स असतात सो त्या एरियस जर पैसे आता वी आर ऑलरेडी टोलमेंट दॅट वी आर प्रिपेअर टू एक्सेप्ट इट इन द एरियर्स फॉर्म इन इन्स्टॉलेशन दिस थिंग वीच वॉज डन अल्लीअर ऑल्सो कामगारांना केनच एका मुलकेन पैसे मेळेल ना कदंबां सो वी आर प्रिपेअर टू एडजस्ट अँड इमिजिएटली प्रोक्युअर द न्यू बसीस अँड वॉट एव्हर इज प्रायव्हेटाज जे करून तुम्ही इनडायरेक्टली जे बॅकडोअरातल्या चलयता ते बंद करम दामण दंड भेद वी हॅव ट्राय ऑल द एव्हिडियन्स विथ द गव्हर्नमेंट वी हॅड अ सिरीज ऑफ मिटींग विथ द ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ गोवा अलाँग विथ द मॅनेजिंग डायरेक्टर जनरल मॅनेजर अँड ऑल अदर ऑथॉरिटीज इन्क्लुडिंग द डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट इन्क्लुडिंग द मिनिस्टर ऑफ ट्रान्सपोर्ट अँड नो बडी सेईंग नो दे इट इज योअर जेन्युअन डिमांड अँड येस यू हॅव टू गिव्ह इट నా వన్న ఇష్యూ బిఫోర్ ద యూనియన్ ఇజ దేట్ నో గవర్నమెంట్ ఓర్గనాయిజేషన్ ఇజ రనింగ్ ఇన్ ప్రోఫిట్ ఇక్ట్రిసి డిపార్ట్మెంట్ వధ ఇజ అ పీడబ్ల్యూడి వధ ఇజ అ రివర్ నెగేషన్ డిపార్ట్మెంట్ గవర్నమెంట్ ఇజ సపోజ టూ గివ ద సోషల్ బెనిఫిట్ సోషల్ సర్వీస్ టూ ద జనరల్ పబ్లిక్ కదంబా ట్రస్పోర్ కార్పొరేషన్ ఇజ అ కార్పొరేషన్ విచ ఇజ ప్రోవాయిడింగ్ ట్రస్పోర్ ఫ్రీడమ ఫైటర్ ఏజెడ్ పీపల్ టూ ద స్కూల్ గోయింగ చిల్డ్రన్ టూ ద స్టూడం కమ్యునిటీ with concessional rate and all the catering to the needs of the all the school going children. So you cannot expect profit making corporation. Some of the people who are coming IAS officers and all, they say that Baba this uh, corporation is in loss. Is the government motto is that it is it a industry which should run in always in profit. It is the responsibility of government to have a good transport corporation. सो गव्हर्नमेंट ऑफ गोवा कदंबा कॉर्पोरेशन इट केटरींग टू द निड्स ऑफ द जनरल पब्लिक ट्रान्सपोर्ट इज कन्सर्न बिकॉज वी हॅव फेस वेन द एंटायर ट्रान्सपोर्ट ऑफ द गोवा वॉज इन द पब्लिक सेक्टर वी हॅव फेस द कॉन्सिक्वन्सीज द जनरल पब्लिक इन गोवा फेल फेस द कॉन्सिक्वन्सीस ऑफ द पब्लिक ट्रान्सपोर्ट इन द पब्लिक हँड सो आमचं डिमांड असा की प्रोटेक्ट कदंबा बाय प्रोक्युरिंग न्यू बसीस बय रिझॉल्ंग द इश्यूज ऑफ द वर्किंग क्लास आमचे इश्यू आता फक्त मिनिमम आमचं प्रोव्हिडंट फंड जाग्यार घालात इमिजिएटली गिव्ह अ टुवेल पर्सेंट वीच वॉज अग्रीड इन द लास्ट नोव्हेंबर मिटींग गव्हर्मेंट ऑफिशल्स अँड डँड मॅनेजिंग डायरेक्टर ऑफ द कदंबा सेट येस इफ समथिंग इज रॉंग अँड इट हज टू बिन ऍक्टिवय इन द पास्ट हॅट इन लेटस्ट पुट इन इन ऑर्डर फ्रॉम टुडे ऑनवर्ड इन नोव्हेंबर वी आर एश्युअर दॅट द टुवेल पर्सेंट प्रोविडंट फंड बिल इस्टोर बॅक फ्रॉम नोव्हेंबर ना इट इज नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी यू हर नॉट डन इट despite of the return assurance they have not done it, so now enough is enough, the union after having series of meeting with all the depots, all the workers, with all the committee members, these are all the committee, uh, with my right I should have introduced him, he is the uh, Chandrakant Chodankar, uh, who is the president of the Kanamba uh, KTC driver allied employees association, I am the secretary of the this I am also the deputy general secretary of the AIT so we have decided after a series of meeting with the employees and the workers that we require to go a long agitation with the management, not stopping the transport because we know that transport stop, depot stop, not that. We are going to come have a series of dharnas, series of demonstration without uh, affecting the work. Regular, so that at least let the public know the domain. and on that issue, from 7th of uh, february of this month, 7th of february from this month, we are starting continuous agitation. all over the goa, we will be holding meetings uh, on the, all the gates and all those type of things. and we are having continuous dharna in the capital city of Panjim from 7th. Demanding all these issues, demanding all these issues which are highlighted today, not only are the workers, procure new buses, don't kill this corporation, and these are the demands where we request the press uh, brothers also that this is a corporation uh, which was uh, which is in Goa, and I can proudly tell you because they the, the corporation on form uh, I was very young and I know the. फ्लाईट ऑफ द स्टुडंट फ्लाईट ऑफ द बस ओनर ऍट डेट टाइम द वे जनरल पब्लीक वॉजेड अँड इफ टुडे द पब्लिक इज हॅविंग रिस्पेक्ट इट इज ऑनली बिकॉज लॉट्स ऑफ खूप जण कदंबांचे उलयतात कदंबा बशी वाटेर बंद उरतात किऱ्या बशी बंद उरतात टायर पंक्चर जाऊन बसी इतकी परिस्थिती प्रायव्हेट बस किंवा बंद उरना त्यांचे टायर आमच्याकडे मेकॅनिकल इलेक्ट्रिकल ऑल द थिंग्स आर देअर इन द कदंबा बट टायर जाय नी हे मशिनरीत तुम्हाला इक्विपमेंट भितल उट इज हुज रिस्पॉन्सिबिलिटी इट इज द रिस्पॉन्सिबिलिटी द मॅनेजमेंट टू रन इट दिस थिंग आय डोंट से प्रॉफिट मेकिंग इफ द गव्हर्नमेंट ऑर एनीबडी सेईंग द कदंबा कॉर्पोरेशन शूड रन इन प्रॉफिट लेट एम आर्ग्यू विथ मी बिकॉज आय एम आयम वी आर हॅविंग इज गिविंग लिडरशिप टू द इलेक्ट्रिसी एम्प्लॉईज युनियन पीडब्ल्यूडी रिवर नेव्हिगेशन डिपार्टमेंट all the maximum uh, essential services are in ait union and not a single government department in goa or in, in india also you can say that they are making profit social obligations are more important for government of goa social obligations are more, uh, more important to any government and under that pretext and under that existing kadamba is a requirement of the general public in the state of goa and our appeal to the government ऑनरेबल चीफनिस्टर ऑल्सो दॅट इनाफ इज इनाफ वी रिस्पेक्ट द ऑथॉरिटीज आम्ही ज्या ज्या टायमार आम्ही आम्ही मागतात मय कलीग कॉम्रेड क्रिस्ताल भोंसेका अलांग विथ द कमिटी हॅड सिरीज ऑफ मिटींग विथ ऑनरेबल चीफ मिनिस्टर आणि एक बरे तर केना त्यांनी आम्हाला भोमानी गोयच्या मुख्यमंत्र्यान आजपर्यंत आमचेकडे जर पंधरा वीस मिटी घेतल्या ओनली कामगारांच्या प्रश्नाचे कदंबाच्या कामगाराच्या वेळेस त्यांनी एकद आपण या एक करिना म्हणना एकद आपण स महिन्यांनी करता म्हणणा इमिजिएटली खेस्तर रोखड करुया नी हे रोखड्या जाग्यावर उडोयािमेंबर आय वॉज द पार्टी टू दॅट दिस थिंग लास्ट असेंब्ली इलेक्शन विदिन एट डेज एव्हरीथींग वॉज सेटल इट वॉज सायन डॉक्युमेंट्री आज इलेक्शन जाऊन कितले तेप झालं अजून कामगार त्याच हजेर आहात सो नाऊ देर इज नथिंग लाईक दॅट आम्ही खैतरी महात्मा गांधीन दिल्या रस्त्याचे शांती मार्गानं सगळे करतले आमक काही कदंबाचे रुपयाचे नुकसान झाले ना वी आर वेरी रिस्पॉन्सिबल युनियन वी आर वेरी रिस्पॉन्सिबल कमिटी मेंबर ऑफ द कदंबा ट्रान्सपोर्ट असोसिएशन केटीसी ड्रायवर एलाड एम्प्लॉईज असोसिएशन एंड वी टेक इट दिस थिंग गोव्हर्मेंट वी स्टील अपील द गव्हर्मेंट आयच्या स सात दीस आहात गव्हर्मेंट शूड इमिजिएटली बिकॉज नथिंग इज देर फॉर द गव्हर्नमेंट टू टेक अ डिसिजन डिस आर ऑलरेडी टेकन ऑनली द मॅनेजींग डायरेक्टर जनरल मॅनेजर शूड कम टू द लेबर डिपार्टमेंट अँड सायन ए अग्रीमेंट आम्ही असं म्हटलेलं ना खच्याच जाग्यात की आमचे जर पैसे असतात वीस करोड दिवस फाले दि आमी आता हे आमी म्हणतात पब्लिकली तुमच्या मार्फत अग्रीमेंट करत पैसो आमचा जो आता एरियर तो केला उलया बशी प्रोक्युअर करत आणि हे जे प्रायव्हेटायझेशन जे करत ते ताबडतोब बंद करत इलेक्ट्रॉनिक बसी हाडात तुम्ही खाटले फाटले प्राइवेट गाड़ी तो चलोय म्हणतात अरे जर घरात गाड़ी जर व्यवस्थित चले आम्हाला प्राइवेट गाड़ी हाडून गोय चलोव गरज ना सो दिस इज द डिमांड दैट्स वय वी आर होल्डिंग होल्डींग प्रेस कॉन्फरन्स टुडे टू हाईलाइट द प्रेस सो आता इतल्या वर्षात गोव्हर्मेंट इतले प्रोग्रेस केले त्यांनी बसी न्यू ह लाव्ह टू टेन इयर्स दहा वर्सांत ऍब्सोल्युटली काही बशी घेऊन ते आता कितें घेतल्या त्यो आमकां सेंट्रल गव्हर्मेंटातल्या इलेक्ट्रॉनिक ज्यो जे गोवोरमेंट ऑफ इंडियाच्या कांय स्किमींतल्यान ज्यो बशी चालल्या त्यो तिणी आटून हाडल्यात सो कितें किंवा सॉमवेर दे आर गेटिंग द फेस सेव्हिंग डिवायड बय रनिंग दोज बसीस बट दोज बसीस आर रनींग द वे दे आर मेंटेन द वे दे आर गोईंग तो सेकंड थिंग त्यांना मेंटेन्स झिरो इलेक्ट्रॉनिक बसीस पण ज्यांना त्यो फोडो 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 जातल्यो त्याने विल नॉट हॅव एनी बसेस तो आणि एक विषय असतो म्हणजे कदंबन हा त्यांचा तो विषय कवर असतो की हे जे आता लायटीच्या बोशी हाडता पण ते बोशी हाडपाचे सुद्धा गरज नसते म्हाका दिसता एका बशी फाटल्यान देड काय तीन लाख रुपये खर्च करून हे डिझलचे बोशी आहा पण ते बायो गॅसाचे कन्वर्ट करपाची टेक्नॉलॉजी तेका गेडान दिल्ली तेका डेमोय दाखयल्लो पूण कदंबान कित्या खातीर म्हणून इंट्रस्ट भितर दाखोवना ते म्हणजे आमच्याकडे गॅस जाय जित दिवपाची आमच्याकडे ताक असा पण ते कदंबान घेणार कदंबान लायटी वेल बसी हल एक करेक्शन हा पहिले सांगता की कदंबान ह्यो लायटी वेलो बशी हाडल्यो ना ह्यो एक मधी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्किम त्याच्या सकाळ लाय कदंबान गेल्या दहा वर्षांे ना आणि हजले जर त्यांना कोणी कन्वर्जन बिनवर्जन जे आयले दे नेवर टेक ऍक्सेप्ट चॅलेंज बाबा हे कितें करुया फर्स्ट ऑफ ददंबा मेन मोटो कॅनॉट बी प्रॉफिट दिस इज नॉट इंडस्ट्री कॉस्ट टू कॉस्ट खंय तरी मॅचींग जाल्यार गॅस वॉज अ फाईन हे सो इट वॉज नॉट एक्सेप्टेड इफ एनी टाईम दॅट वॉज एज अ युनियन आमचे नोटीसे हे केलेले ना तुमकां खबर आसा कोणाक बस कन्वर्ट केले तसं डीएमओ दाखला त्यांना आणि सांगा कळयता म्हणून ते आम्ही फायनान्स करून कन्वर्जनात मदत सुद्धा करता दुसऱ्या डिपार्टमेंटात गव्हर्नमेंटाचे सांगले जर ते ना गोवा एनर्जी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन दें, म्हणून गेडा म्हणून तांच्यानी हे प्रपोजल आम्ही कन्वर्जनाक फायनान्स करता म्हणून सांगितले फक्त आमच्या ताब्यात दिया आम्ही कन्वर्ट करून एक बस कन्वर्ट करून दिली त्यांच्यानी नु� तुम्ही चलवून पळया दुसरे महिने किती एक्सपीरियंस आता म्हणजे सगळं हायलाइट झालंय नाही ना काय ना हायलाइट झालंय नाही या आमचं कहना हायलाइट जाऊना बट इट इज अ गुड या थिंग तुम्ही जे लक्षात नाही इट इज अ गुड आहे की आपण खूप श्लोक आता ईमेल या या जस्ट सेंड इट सो दॅट वी कॅन ऑल्सो प्रोसेस ऑन दॅट या तुम्ही मुद्दा लास्ट 10 इयर्स आणि त्यांनी बस घेऊन ना सो आता लास्ट 10 इयर्स आणि गव्हर्नमेंट डिपार्टमेंटान डिपार्टमेंट आणि डेव्हलप केला आणि त्यांचा पब्लिक सेक्टर डेव्हलपमेंट आणि ये ग्रो झाला आहे सी पब्लीक सैक्टर पता तू मे जा रोड्स डेवलॉप जाके ब्रिज कंस्ट्रक्शन जावलॉपमेंट जाू से दैट डवेलपमेंट जा बट डवलॉपमेंट एट वॉट कॉस्ट तुका समझ दैट इज अ अग सब्जेक्ट इट इज नॉट टू बी डिबेटेड हियर बिकॉज आई एम एनवायरमेंटलिस्ट लिथ आठ डोंगर कापून uh, बारह uh, सो हजेर ये जाए डवलपमेंट इट्स अ डिफरंट सब्जेक्ट डवलॉपमेंट जला सम इन्फ्रास्ट्रक्चर झाल्यात रोड बरे झाल्यात पण डेट डव्हलपमेंट तू जर विचारता गव्हर्मेंट सेक्टरात डव्हलपमेंट समज आता आम्ही फेरीबोटी जो आता चलतात तो फेरीबोटी मडकच्यान जर तू कुठ्ठाळे वति पंधरा मिनटां पहिलीची जी वताली पोर्तुगीज टायम अर्धवर फाऊ तितलाच टाईम घेता सो डेट इज द डेव्हलपमेंट तू जर माका गेला असत तर ह्या सईडीच्या त्या साईडा फेरीबोट जे वता ती तुका वसू करून उदका वयल्यानूच धावता ते डेव्हलॉपमेंट जावना सो so, आपूण रोड हे जाल्या न्ही ब्रीज जाल्या न्ही जे तूं फेरयेन वताल ते कांय कांय ब्रीज जाल्या सो इफ आय टेल यू द डेव्हलॉपमेंट जावना देन इट वील ए कॉन्ट्रोवर्शियल थिंग लायक कदंबाची जी बस स्टँड आसात पळय सिटी एरिया ती सारकी जावं ना मडगांवची जावं पणजेची जावं म्हापशेची आनी सत्तरी सारक्या होंडा सारक्या ठिकाणी वाळपय सारक्या ठिकाणी बस स्टँडा बांदून दवरल्या ताचो वापरूच जायना ते दुर्दैव शिरोडा गेलो जाल्यार तसोच व्हडलो बस स्टँड बांदलेलो आसा आनी थंय गोरवांची बरी सोय जाता <laughs> काणकोणा जर गेलो असं जाता पूण ज्या जाग्याचेर एसेन्शियल सारके आसा तुमी जर आज जर दर मडगांव बस स्टँडाचेर गेले तेजी परिस्थिती जाल्यार हेजे भशेन जाल्ली आतां थँक्स डेट आमच्या देशाचो पंतप्रधान थंय येता आनी य लागून थंय कितें हें जातलें कित्याक किंवा फाटल्या जेन्ना नॅशनल गेमी टायमार ते मडगांवां जेन्ना आयलो पंतप्रधान तेन्ना एक ते फिश मार्केटाचे रोड बी सगळे चकाचक झाले तसेच सध्या चकाचक मडगाव जाऊन सो तसेच रात्य ते तरी चकास जाऊचे बसस्टँडार पैसो खर्च करतात कदम नाही स्टँडाचे गव्हर्नमेंट सी कदंबाच्या ऑफरच जर जायना चाळीस चाळीस दुकानं बांधव वापर जायना कसे जात कदम अस कदंबाची दुकानं जी असतात पहिला बेसिक प्रश्न की कदंबात आशिली दुकाना त्यांच्या प्रॉपर ऑप्शन ना ती कोणा दिले दिल्या का पहिला प्रश्न कितले पैसे येतात ती दुकानं गोष्टी कशी चलतात आणि ते ऑप्शन झाला का भितले भितर कोण तरी ती ऑप्शनं करीत आशिल्लो हेजेर सगळे इन्व्हेस्टिगेशन जर जाई जे प्रॉपर्टी कदंबाकडे आज असा नी ती प्रॉपर्टीचा जर प्रोपर यूज असत जर कदंबच्यान असे दोळे करून भांगर पळव येता आमक दोनशे बशी जर घेतल्या जाय म्हणता आम्ही नाही सत्तर अंशी बशी या ते व्यतुंजन कदंबांच्या प्रोक्योर करपा येता या पैशाची वसुली जायत आणि व्यवस्थित जर याचा कारभार हँडल जायत जर आता ह्यो आता ज्यो बशी ज्यो आसात